नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे समीरला विचारतायत की समीर काय झालं त्या जी पी एसचं कॉन्ट्रॅक्टचं? तर समीर म्हणतो की काही नाही, आत्ता फोन येऊन गेला त्यांचा. मग आई बघता त्याच्याकडे, तर समीर म्हणतो की म्हणतायत त्यांच्या दोन तीन दिवसामध्ये टेंडर ओपन होईल. तर आई म्हणतात ठीक आहे, टेंडर ओपन झालं की मग कळेल आपल्याला काय ते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मग आज कशाला सांगितलं उघडणार आहे म्हणून? तर आई म्हणतात अरे ठीक आहे, होतं असं कधीतरी, जरा मागे पुढे झालं तर काय फरक पडतो, असं आई समीरला समजावताय. तर समीरच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार चाललाय. आई म्हणतात समीर काय रे काय झालं? तर आईला समीर म्हणतो काही नाही, तीच नाटकं आहेत का, दुसरं काही नाही असं म्हणून. तर आई विचारतात कसली नाटकं? तर समीर म्हणतो मला असं वाटतंय नाही, त्या लोकांनी दुसऱ्या कुणाला तरी टेंडर दिलेलं आहे, फक्त ही गोष्ट त्यांना आपल्याला सांगायला येत नाहीये म्हणून हा सगळा खेळ खंडोबा तो आहे. तर आई विचारतात असा का विचार करतोयस तू समीर? तर समीर म्हणतो आई असंच आहे ग, असंच आहे, त्या लोकांना सांगण्याची हिंमत नसते, ते सांगू शकत नाहीत, म्हणून अशी टोलवाटोलवीची उत्तर आहेत सगळी, दोन दिवसांनी कळवतो, तीन दिवसांनी कळवतो वगैरे. आणि मग त्याच्यानंतर ना आई म्हणतात अरे सगळ्याच ठिकाणी असं नसतं समीर. तर समीर म्हणतो काही नाही ग आई, आजपर्यंत ना मी खूप अनुभव घेतलेत आणि काही नाही, मी अनुभवातून सांगतोय तुला की माझा कुणावरती विश्वास नाहीये, त्या लोकांनी दुसऱ्या कुणाला तरी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे असं तो म्हणतोय सारखं सारखं. आई म्हणतात समीर हे बघ, अजिबात असा विचार करायचा नाहीसा तू, अरे इतर कुणावरती नाही तरी स्वतःवरती तरी विश्वास ठेव ना तू, तेवढी धमक आहे तुझ्यात. आणि हे बघ, एक स- आपलं सर्वस्व काय का कॉन्ट्रॅक्टवरतीच अवलंबून आहे का असं विचारतात आई. आणि आता बघूया काय उत्तर देतोय समीर किंवा काय समजावतात ते. तर इकडे स्वीटी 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 असं जोरजोरात ओरडत मकरंद आलेला आहे. स्वीटी विचारते काय काय झालं? तर मकरंद म्हण विचारतो आज नारायणा मॅडम इथे आल्या होत्या? तर स्वीटी त्याला कशी उत्तर देते बघा. स्वीटी म्हणते मकरंदला की हा आल्या होत्या. तर मकरंद म्हणतो तू त्यांना साधं घरातही बोलवलं नाहीस. तर स्वीटी म्हणते अरे पण ते आपल्या घरी नव्हत्या आल्या. तर मकरंद म्हणतो अरे पण तू आत्ता म्हणाली होतीस ना त्या इथे आल्या होत्या म्हणून. तर स्वीटी म्हणते हो, त्या बाहेर आल्या होत्या, मी जेव्हा त्यांना भेटाय म्हणजे बाहेर गेले तेव्हा त्यांना भेटले असं ती उत्तर देते. मग मकरंद ओरडून विचारतो त्यांना तू घरात नाही बोलवलंस का? तर स्वीटी म्हणते की नाही, मला नाही वाटत की त्या आपल्या घरी आल्या होत्या, की मी जर बाहेर गेले नसते तर त्यांना म्हणजे कळलं पण नसतं आपल्याला की त्या आल्या होत्या असं म्हणून. तर मकरंद रागावून त्यांना ओरडून म्हणजे असं ओढतो तिला आणि म्हणतो तू बघितलंस ना त्यांना, तू गेली होतीस ना बाहेर, मग तू त्यांना बोलवायचंस ना असं म्हणून तो ओरडून विचारतोय बोलतोय. तर स्वीटी म्हणते मकरंद तुम नहीं जानते वो किस लिए आई थी यहाँ. तर मकरंद म्हणतो कशासाठी पण काय येईना, तुझं काम होतं ना त्यांना घरात बोलवायचं, त्यांचं स्वागत करायचं असं म्हणून विचारतो तो. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी दोन मिनिटं विचार करते. तर मकरंद कसा बघतोय बघा तिच्याकडे. प्रेक्षकांना आता मकरंद काय करेल तुम्हाला काय वाटतं?
तर घरामध्ये प्रेक्षकांना आता काय झालंय बघा, नाना आणि त्यांचा मुलगा आलाय. तर सीमाने त्यांचं स्वागत केलंय आणि मग अ, तुम्ही आता कसे काय आलात? तर नाना म्हणतात की मुद्दामहूनच आलो, की आता जर तुमची भेट नाही झाली सगळ्यांची, यानंतर कधी भेट होईल काही सांगता येत नाही असं म्हणून, माहिती नाही. मग त्याच्यानंतर नाना विचारतात, अ, सीमा विचारते नानांना म्हणजे, तर नाना म्हणतात, हे बघ हा आमचा माझा मुलगा विनय, तर हाय असं म्हणून तो हाय करतो, यू एसवरून आला असं म्हणून नाना सांगतात. आणि मग सीमा बघा काय सांगताय यू एसवरून, आणि मग पुढे बघा सीमाची एक्साइटमेंट कशी आहे, यू एसला नक्की कुठे असता तुम्ही? तर ते सांगतो कॅलिफोर्निया. तर सीमा म्हणते वाव नाईस असं म्हणते. मी बाबांना बोलवते आणि आता बाबांना बोलवले बघा. तर विनय बाबांच्या छान नमस्कार वगैरे करतो. बाबा म्हणतात, अरे तुझ्या बापाचा कधीपासून घोषा लागला होता, विनय येणार आहे, विनय येणार आहे असं म्हणून, आणि किती दिवसांनी पाहिलं रे तुला, बरं वाटलं मस्त असं म्हणून बाबा बोलतात. तर thank you काका असं विनय म्हणतो. तर सीमा विचारते, बाय the way तुम्ही काय काम करता? तर नाना म्हणतात, ते काही विचार नको, बरंच काही काही करत असतो तो, सध्या तर त्यांनी तिथे यू एसमध्ये ना स्वतःचा विला खरेदी केलाय. तर बाबा पण आश्चर्याने म्हणतात काय? आणि मग नाना म्हणतात हा बघ फोटो असं म्हणून फोटो दाखवत असतात बाबांना. आणि मग सीमा पण की नाही मागून बघत असते. नाना पुढे कौतुकाने सांगतात, समोर ना हवी तशी बाग केलेली आहे. आणि मग सीमा म्हणते वाव कॅलिफोर्नियामध्ये विला, आणि मग त्याचे ग्रेट अचीवमेंट आहे तुमची असं म्हणून. तर तो विनय म्हणतो नाही नाही काय असं काही नाही, thank you. तर लगेच सीमा विचारते तुम्हाला खूप गरम हो-, गरम होत असेल ना, थांबा मी तुमच्यासाठी छान सरबत घेऊन येते, बसा बसा असं म्हणून सीमा आता चक्क सरबत आणायला गेले. मला एक कळत नाहीये, सीमा हल्ली किचनमध्ये लुडबुड करताना भरपूर दिसते, तुम्हाला का जाणवलं काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता सरबत घेऊन येते आणि काय काय करते. तर मकरंद आणि स्वीटी काय करता येते. मकरंद इकडे स्वीटीला सांगत असतो, ती बॉस आहे माझी, माहिती आहे ना तुला? तर स्वीटी म्हणते हो माहिती आहे, पण तुला नाही माहिती की त्या आईबद्दल कशा बोलल्या. तर मकरंद विचारतो कशा बोलल्या? तर स्वीटी म्हणते म्हणे की त्या आई एक साध्या हाऊसवाईफ आहे. तर लगेच मकरंद म्हणतो अरे बापरे, एवढं असं म्हणजे अगदीच वेगळं बोलल्या का त्या. तर स्वीटी म्हणते लेकिन कोई इस तरह से कैसे कह सकता है असं म्हणून स्वीटी विचारते मकरंदला, तुम समझ क्यों नहीं रहे मकरंद? तर मकरंद म्हणतो अगं बॉ-, आजी बॉस माझ्या घरासमोर आली आणि तू काय केलंस, तिला घरात सुद्धा तू घेतलं नाहीस, बाहेरच्या बाहेर हाकलून दिलंस असं चिडून विचारतोय. तिने काय विचार केला असेल माझ्याबद्दल स्वीटी, ती काय म्हणाली माहितीये मला, अ, तुझ्या बायकोने मला घरात सुद्धा घेतलं नाही असं ती म्हणाली. तर स्वीटी म्हणते अरे पण, तर मकरंद ओरडून म्हणतो पण नाही ना बिन नाही, एरवी आई बाबांच्या पुढे पुढे करत असतेस ना कायम, तुझी हिंमत नाही झाली माझ्या बॉस समोर असं वागायची, तुला एवढी सुद्धा अक्कल नाही काय स्वीटी, अगं त्या बाईच्या हातामध्ये माझं भविष्य आहे, आपलं भविष्य आहे. तर स्वीटी म्हणते उनकी वजह से नाही, अरे पण तूच म्हणायचंस ना की आपलं भविष्य आपल्या हातात आहे असं म्हणून, तर बाप क्या हुआ. तर मकरंद म्हणतो अगं ती बॉस आहे माझी, तुला कळत नाहीये का, हे बघ थोड्या पैशांसाठी केवळ मी त्यांच्यासाठी काम करतोय, एकदा मला हवी ती रक्कम मला जमा झाली माझ्याकडे की आपण इथून निघून जाणार आहोत, तर स्वीटी म्हणते, मुझे ये सब ठीक नहीं लगता. तर मकरंद तिच्याकडे बघतो आणि मग स्वीटी म्हणते, Makarand you should be very careful हा, असं म्हणून अगदी हात खांद्याला हात लावून मग स्वीटी म्हणते. तर मकरंद लगेच विचारतो, आता तू मला शिकवणार का कुणाशी कसं वागायचं ते? तर स्वीटी विचारते, का मी का नाही सांगू शकत? मैं तुम्हें कब से ये कहने की कोशिश कर रही हूँ कि उस औरत के इरादे ठीक नहीं है मकरंद, वो सिर्फ आई से बदला लेने के लिए तुम्हारे साथ दोस्ती ले करना चाहती है, आपला ये अपना ये घर हथियाना चाहती है. कुछ तो सोचो मकरंद, तू किससे दोस्ती कर रहे हो? तर मकरंद ओरडून म्हणतो, शट अप, असं म्हणून तिला चिडतो. जास्त ज्ञान पाजळायचं नाही सा तू स्वीटी, असं बोलतो तो. ती बाई ती एकटी करोडींची कंपनी चालवते, एकटी करोडींची कंपनी सांभाळते, तुझ्यासारखं घरात बसून लुटूपुटूचे खेळ खेळत बसत नाही ती बाई. त्यामुळे ती कधीही भेटली, कुठेही भेटली तरी तिचं स्वागतच करायचं. आउट ऑफ the way जाऊन स्वागत करायचं, आउट ऑफ the way जाऊन तिला खुश करायचं, असं मकरंद सांगतो आणि तोंड धरतो बघा कसं स्वीटीचं एकदम जोरात. आणि कळलं का असं विचारतोय. तर स्वीटींना अशी बघत राहिले. प्रेक्षकांनो, ही हॅरेसमेंट मकरंदची कधी थांबणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आईंना जेव्हा कळेल तेव्हा काय होईल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया पुढे काय घडतंय ते, शेवटपर्यंत बघत राहा बरं का एपिसोड प्रेक्षकांनो. इकडे आई समीरला समजावतायत, हे बघ आपलं सर्वस्व जर का या कॉन्ट्रॅक्टवरती अवलंबून आहे असं जर तू का समजत असलास ना, किंवा तू असा जर का विचार करत असशील ना, तर तू स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेशील. हे बघ आपण म्हणतो ना की देवाने एक दरवाजा बंद केला की देव दहा दरवाजे उघडतो असं म्हणून, हे कॉन्ट्रॅक्ट नाही मिळालं तर खूप काही करण्यासारखं आहे आपल्याला, असं आई समजावतायत. तू सांग मला, आधी आपल्या कॉ-, आपल्याला या कॉन्ट्रॅक्ट विषयी काही माहिती होती का? नाही ना. तर या कर्णिकांची ऑर्डर मिळाली तेव्हा आपल्याला या कॉन्ट्रॅक्ट विषयी कळलं ना. मग आता आपल्याला करण्यासारखं खूप काही आहे समीर. हे बघ, हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही म्हणून रडत बसायचं का दुसरा काहीतरी मार्ग शोधायचा, हे आपल्यावरती अवलंबून आहे. तर समीर म्हणतो आईला की नाही, आणि मी आणि शमिकाने ना प्लॅन बी सुद्धा बनवला आहे. तर आई म्हणतात आहे ना, मग सगळं व्यवस्थित होणार असं म्हणून समजावत असतात. आणि तू कशाला असा निराश होतोस असं म्हणून विचारतात. हे बघ, निगेटिव्ह विचार मनात आणायचे सुद्धा नाही तर समीर, असं म्हणून आई समजावतायत. आणि छोटे विचार करायचेच नाहीत. आणि लगेच सीमा येऊन तेवढ्यात बोलतेय, बरं झालं आई हे तुम्हीच बोललात, गेले सहा वर्षापासून मी त्याला हेच सांगतेय की माझं ऐकेल ते शपथ ना तो, असं म्हणून लगेच सीमा टॉन्ट मारून घेते तेवढ्यामध्ये. आणि मग ती आहे ना फ्रीजमधनं पाण्याची बॉटल, लिंबू वगैरे सगळं घेते. तर इकडे समीर आणि आई तिच्याकडे बघत राहतात. आई जाऊन लगेच विचारतात, काय ग लिंबाचं सरबत हवंय का तुला? तर त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई तो विनय आलाय ना त्याच्यासाठी सरबत बनवतेय. तर मग त्याच्यानंतर काय विनय आलाय असं समीर सीमाच्या जवळ येतो आणि म्हणतो, अगं हाक तर मारायची ना, अगं आम्ही चड्डीबड्डी दोस्त आहोत, शाळेत असताना आम्ही एकत्र आलो, एकत्र खेळत आलोय असं म्हणून. तर लगेच सीमा म्हणते त्याच्याकडे बघून, हो पण तो आता ना सक्सेसफुल माणूस झालाय असं सांगते. आणि मग समीरचा चेहरा बघा कसा झालाय प्रेक्षकांनो. आणि मग समीर विचारतो काय म्हणायचंय काय तुला? तर सीमा म्हणते काय नाही. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते तुला माहितीये का अगं अरे त्याच्या युएसमध्ये ना स्वतःचा व्हिला आहे असं म्हणून, त्याला सांगू नकोस हा की तू हे केटरिंगचा बिझनेस वगैरे करतोस असं सीमा ब- बोलते. तर आई समीरकडे आणि सीमाकडे बघत राहतात. सीमा पुढे म्हणते नोकरी करतोयस म्हणून सांग कॉर्पोरेट कंपनीत असं असं सांग असं सांगते ती, आणि नाहीतर घेशील कुठल्या तरी फालतू कंपनीचं नाव असं म्हणून. तर प्रेक्षकांनो सीमाच्या या बोलण्यानंतर सीमा असं म्हणून समीर बोलतो. तर आता आईने आपलं तोंड सोडले बरं का. आई हाक मारतात, सीमा तुला काय आमची लाज वाटते का असं विचारतात. तर सीमा लगेच हसून म्हणते नाही आई तसं काही नाहीये. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो नाही नाही आई तुझी नाही आई, तिला ना माझी लाज वाटते, फक्त माझीच लाज वाटते असं समीर म्हणतो. आणि मग आई समीरकडे आणि सीमाकडे बघतात. सीमा पुढे म्हणते समीर उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. सीमा समीर म्हणतो हे बघ मी गैरसमज करून घेत नाहीये, जो काही योग्य आहे ना तोच समज करून घेतलाय सीमा असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात सीमा ही काय बोलायची पद्धत आहे का तुझी, मला अजिबात आवडलं नाहीये ग हे असं म्हणून, त्याला हे सांगू नकोस त्याला ते सांगू नकोस, काय आहे असं विचारतात. त्याने खूप मोठा विला घेतलाय म्हणून तो काय सक्सेसफुल आहे असं तू मानत असशील पण मी मानत नाही असं आई म्हणतात. आणि मग समीर पण म्हणतो मीही नाही असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो सीमांना दोघांकडे बघत राहते आणि म्हणते आई तुम्ही दोघेही चुकीचं समजताय, मला असं खरंच काही महत्वाचं नव्हतं, तो जुना मित्र आहे ना त्याला मधलं काहीच माहिती नाहीये, मग त्याला सगळं सांगत बसावं लागेल असं सीमा म्हणते. मग ते जॉब गेलाय ते पण सांगत बसावं लागलं असतं. तर आई म्हणतात मग ठीक आहे सांगावं लागलं तर सांगायचं, अगं लोकांचे जॉब काही जात नाहीत का, खूप लोकांचे जॉब जातात, त्यात काय एवढं मोठं लाज वाटण्यासारखं असं आई समी समीरला आणि सीमाला विचारतात. तर सीमा म्हणते अहो म्हणजे ते नाही का ते चायनीजच्या गाडीवरती तो काम करत होता ते सुद्धा सांगत बसावं लागलं असतं म्हणून मी म्हणत होते. तर समीर विचारतो नाही काय प्रॉब्लेम काय आहे ते सांगायला असं म्हणून. आणि मग आई म्हणतात हे बघ सगळं सांगावं लागलं तर सांगायचं ना, त्यात काय आहे, अगं तो समीरचा बालमित्र आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यात हे जे काही तू सांगतेस ना की तो कॉर्पोरेटमध्ये नोकरी कर असं सांग, हे खोटं सांगायला तू सांगतेस ते योग्य नाहीये असं आई ठामपणे सांगतात बरं का इकडे आता. आणि त्या म्हणतात हे बघ कॉर्पोरेटमधलाच काय जॉब फक्त इमरतीचा असतो का? तर सीमा म्हणते आई अहो तसं काही नाही असं म्हणून. तर समीर तेवढ्यात म्हणतो तसंच आहे आई, हिचे म्हणून काही स्टेटस स्टँडर्ड्स वगैरे आहेत ना असं म्हणून समीर टॉन्ट मारतो. आणि त्या स्टेटस स्टँडर्डच्या खाली जर का आपण आलो तर आपण भिकारडे आहोत, पुढे पुढे करणारे आहोत. तर लगेच सीमा ओरडून विचारते समीर. मग सीमाला समीर म्हणतो का खरं बोललं म्हणून राग आला का तुला असं तो विचारतो आणि म्हणतो ऐक ना सीमा, हे बघ विनयला काय सांगायचं काय नाही ते मी सांगतो असं तो समीर सांगतो, त्याची काळजी तू करू नकोस असं आणि वरती म्हणतो बरं का. आणि मग प्रेक्षकांनो समीर तिकडनं निघून जातो. आणि मग प्रेक्षकांनो बघा आई म्हणतायत सीमाला की तू खूप चुकीचं बोलतेस, वागतेस सीमा. हे बघ, यश काही पैशात मोजायचं नसतं असं म्हणून त्या सांगतात. पैसा काही आज आहे आणि उद्या नाही असं. माणसं जपणं महत्त्वाचं असतं सीमा, असं आई सीमाला समजावतायत. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात, आई एक गोष्ट लक्षात ठेव बाळा असं म्हणतात, तू जर का दुसऱ्याला मान देशील ना तरच तुला मान मिळेल असं इनडायरेक्टली परत एकदा सुनावतायत. आणि मग सीमा बघा कशी बघते आईंकडे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, सीमा सुधारेल का नाही सुधारणार? बघूया पुढे काय घडतंय ते. तर आता स्वीटी तिकडे आली आहे तर नाना ओळख करून देतात, ही किल्लेदारांची धाकटी सून स्वीटी असं म्हणून विनयला हाक मार सांगतात. तर नमस्कार असं म्हणून इकडे अ, स्वीटी म्हणते, अरे वहिनी कुठे आहेत असं नाना विचारतात. तर आई सांगतात ती आतमध्ये आहे, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं असं नाना म्हणतात. तर स्वीटी जरा शुभाला बोलवून आण असं म्हणून, आणि सरबताचं काय झालं बघ असं म्हणून बाबा सांगतात. तर त्याच्यानंतर आ, नाना आणि बाबा आतमध्ये जातात. तर त्याच्यानंतर काय विनय असं म्हणत मकरंद एंट्री घेतोय. अरे विनया तू कधी आलायस? तर विनयाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा केवढूसाच आहे. समीर बिचारा खुश होऊन अगदी असा आनंदाने आलाय समोर. तर विनया तोंड वाकडं करूनच बसलाय. तर समीर लगेच बसतो त्याच्याजवळ फक्त, अ, मी आत्ताच आलो, मी- तू कसा आहेस असं विचारतो विनया. तर समीर सांग विनया म्हणतो मी मस्त आहे. तर समीर म्हणतो तुझं काय रे, तू फोन पण उचलत नाहीस, कॉन्टॅक्ट कसा करायचा तुला, अगदी खांद्यावर मारतो बिरतो. तर लगेच अ, विनया म्हणतो बिझी असतो मी, बाकी कसे आहेत सगळे? तर आपल्या ग्रुपवर मेसेज टाकतो, आज रात्री मस्त पार्टी करूया काय म्हणतोस असं समीर म्हणतो. तर लगेच विनया म्हणतो नाही मला इमिजिएटली निघावं लागेल, दिस वॉज शॉर्ट व्हिजिट, पण नेक्स्ट टाइम नक्की भेटूया असं म्हणून तो सांगतो इकडे. तर प्रेक्षकांनो स्वीटी इकडे सीमाला येऊन विचारते, सीमा भाभी आपने शरबत बना दिया, लाई मैं लेकर जाती हूँ. तर सीमा म्हणते का म्हणजे बनवायचं मी आणि पाहुण्यांसमोर तू अ, म्हणजे क्रेडिट मारणार का असं म्हणून. तर लगेच स्वीटी म्हणते भाभी तुम्ही कशी अजीब बातें करता. तर सीमा म्हणते बास मला सांगायची काही गरज नाहीये, मला चांगलंच माहितीये तुला आणि तुझ्या नवऱ्याला परदेशी जायची किती हौस आहे ते. तर स्वीटी हं असं म्हणते, मकरंदला आहे मला नाही असं म्हणते. आणि मग सीमा लगेच विचारते आणि म्हणजे असं म्हणते, मकरंद गेला तर तू नाही जाणार का त्याच्याबरोबर? तर स्वीटी म्हणते का नाही जाणार, मला त्याच्याबरोबर जावं लागेलच ना. तर सीमा म्हणते म्हणजे जावं लागले म्हणून जाशील, तुझी इच्छा म्हणून नाही असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते की मला काहीच बोलायचं नाही, आप ना सारी बातों को ना ट्विस्ट कर देती है असं म्हणते बरं का, आणि हसते स्वतःशीच. तर सीमा लगेच विचारते हसायला काय झालं? तर स्वीटी म्हणते आपको ऐसा लगता है मी जर का बाहेर जाऊन त्यांना हे सरबत दिलं तर ते काय मला अमेरिकेचा व्हिसा देतील असं वाटतं का तुम्हाला असं म्हणते आणि हसते. आणि मग सीमा म्हणते तिला जास्त शहाणपणा गाजवू नकोस हा तू असं म्हणून. आणि मग ते म्हणते काय गं, हे बघ तुझ्या नवऱ्याला माहितीये का की तुला त्याच्याबरोबर कले परदेशी जायची इच्छा नाहीये ते. आणि मग स्वीटी कशी उत्तर देते आणि म्हणते तुम्ही सगळ्यांच्या मागे मिसेस नारडांबरोबर हात मिळवणी केलीत हे तुमच्या नवऱ्याला माहितीये का असं विचारते. आणि मग सीमा बघा कशी स्वीटीकडे रागाने बघते आणि म्हणते जास्त बोलायला लागलीस तू. तर स्वीटी म्हणते पाहुणे निघून जातील फिर आपका शरबत वैसे ही रह जाएगा असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मी देऊन येते हा सरबत, आणि सरबत तिथलं घेते आणि नेऊन द्यायला जाते. तर सीमाला उत्तर दिलं. आता बघूया सीमा परत स्वीटीवर सूड उगवण्यासाठी काय करते ते, नेमकं काय काय करणार आहे ते. कारण आता बघा पुढे काय घडतंय ते. सीमा कशी अशी रागानं बघतीये स्वीटीकडे.
बाबा, आई आणि नाना आतमध्ये बोलत बसलेत. बाबा एकदम ओरडतात, काय असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना पुढे कसं कळतंय बघा आपल्याला, तू असा कसा निर्णय घेतलास, सरळ उठून अमेरिकेला निघालास आणि ते सुद्धा कायमचा. तर आई पण म्हणतात हो ना. तर नाना म्हणतात अरे सगळं घाईघाई ठरवलं रे. तर बाबा म्हणतात कायमचे निर्णय असे अचानक कसे होतात रे असं विचारतात. आणि मग नाना जरा गप्पच बसतात. तर नाना बाबा पुढे म्हणतात कायमचा या शब्दाचा अर्थ कळतोय का तुला? तर नाना म्हणतात हो रे, अरे आपण राहूया ना कॉन्टॅक्टमध्ये, अरे आता हल्ली ते कधी सोपं झालंय सगळं असं म्हणून. तर त्याच्यानंतर बाबा म्हणतात हां माहिती आहे मला असं, आणि बरं हे बघ कधी जाणार आहेस तू असं विचारतात. आणि मग नाना ना दोन मिनिटं विचार करून कसे उत्तर देतात बघा, उद्या अ, ब- उद्या पहाटेचा फ्लाईट आहे असं म्हणून. आणि मग बाबा बघा कसे बघतात आणि आई म्हणतात काय उद्याच निघणार आहात तुम्ही असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात अरे मग गेल्यावरच सांगायचंस ना मी गेलो म्हणून, आता कशाला आलायस तू सांगायला असं विचारतात. तर नाना म्हणतात अरे रागावू नकोस रे, ते काय आहे ना ते घराचं डील होण्यासाठी थांबलो होतो मी. आणि मग आई आणि बाबा दोघं जण शॉक होऊन बघतायत नानांकडे. नाना पुढे म्हणतात ते कसं झालं, पैसेही ट्रान्सफर झाले लगेच. तर आई म्हणतात बापरे म्हणजे तुम्ही इथलं घर विकलत असं विचारतात. तर बा- नाना हो म्हणून मांडू लावतात. तर बाबा म्हणतात अरे नाना हे काय केलंस तू? आणि मग अरे काय करू रे, विनय आला आणि तो डोक्यावरच बसला होता असं म्हणून बाबांना तो नाना सांगतात. आणि ते असं म्हणाला की तो आता तुम्हाला माझ्याबरोबरच घेऊन जाणार आहे, आता या वयात इथे एकट्यानं राहायचं नाही आणि इकडेही काही ठेवायचं नाही असं विनयने सांगितलं होतं असं बाबांना इकडे नाना सांगतात. आणि बाबा उदास झालेत बरं का. आई म्हणतात नाही म्हणजे विनयला काळजी वाटणं साहजिकच आहे आणि त्याची काळजी बरोबरही आहे असं आई म्हणतात. तर बाबा म्हणतात अरे पण यातलं काहीच तू आम्हाला कसं काय बोलला नाहीस? अरे म्हटलं ना घाई झाली जरा असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर नाना पुढे म्हणतात आणि मला माहिती होतं की तुम्ही दोघं जण काय बोलणार ते. तर बाबा विचारतात काय? तर नाना म्हणतात हेच की काही झालं तर इकडची वास्तू विकू नकोस आणि सगळे पैसे मुलाच्या नावावरती ट्रान्सफर करू नकोस. मग बाबा म्हणतात हे जरी मी बोललो असतो ना तरी ते बरोबर ठरलं असतं. तर नाना म्हणतात नाही नाही म्हणजे मला माहिती आहे रे तुम्ही माझ्यासाठीच बोलला असतात म्हणून, पण कसं आहे असं म्हणतात ते पुढे, आणि तो स्वतः माझ्यासाठीच म्हणतोय ना असं विचारतात, म्हणजे विनय सुद्धा माझ्यासाठीच म्हणतोय ना. तर आई पण म्हणतात अहो बरोबर आहे यांचंही. तर नाना पुढे म्हणतात आता हे बघ उद्या समजा समीरनं परदेशी घर घेतलं आणि तिकडे तुम्हाला राहायला बोलवलं तर तुम्ही जाल की नाही? तर आई म्हणतात नक्की जाऊ. तर बाबा म्हणतात एकदम नाही जाणार असं म्हणून. प्रेक्षकांनो बघा या दोघांमध्ये आत्ताच इथे मतभेद परत सुरू झाले. आणि मग ह्या दोघांच्यात पुढं काही बोलण्याच्यात ना बरं सांग तू सगळे पैसे मुलाच्या नावावर ट्रान्सफर केलेस का? तर नाना म्हणतात की हो. आणि मग बाबा म्हणतात सगळे पैसे? तर नाना परत म्हणतात हो रे, म्हणजे आता मला काय करायचे ते असं विचारतात ते. आणि प्रेक्षकांनो बाबा बघा कसे बघत राहिलेत. नाना म्हणतात आणि तसंही तो म्हणालाय की ते माझ्या नावावर ट्रान्सफर करेन म्हणून कशात तरी गुंतवणार आहे वगैरे तो पैसे. तर बाबा म्हणतात अरे अरे नाना पण आता तुझ्या नावावर काहीच नाहीये. तर नाना विचारतात अरे पण करायचंय काय असं म्हणून. मी तिथे जाऊन मस्त विलामध्ये जाऊन राहणार आहे, माझ्या ऐश करणार आहे असं म्हणून. तर बाबा एकदम म्हणतात तुझ्या नाही तुझ्या मुलाचा विजा आहे तो, आज लक्षात ठेव असं म्हणून सांगतात बरं का. आणि बाबा कुठेतरी वास्तवाची जाणीव करून देतात.
तू मुलाच्या घरी जाणार आहेस असं बाबा परत एकदा म्हणतात. तर नाना म्हणतात, अरे म्हणजे आपल्याच ना. तर बाबा पुढे एकदम म्हणतात, कसे बघा सत्य परिस्थिती कशी दाखवतात. नाना कारण म्हणतायत त्यांचं घर आपण आपलं म्हणायला नको काय किंवा आपलं मानायला नको का? तर बाबा म्हणतात आपण मानायला जातो रे पण तसं नसतं असं म्हणतात. आपण ना आपलं घर म्हणतो पण ते आमचं घर म्हणतात, म्हणजे मुलं आमचं घर म्हणतात, हा फरक आहे, एवढं लक्षात ठेव असं सांगतायत बाबा. आणि बाबांना खरंच खूप वाईट वाटतंय. आता नाना पण निघून चालले. तर आई म्हणतात अहो जरासं शांत. नाना हे बघा तुम्हाला तुम्ही आम्हाला एकदम मोठी बातमी दिलीत ना, खरंच आम्हाला धक्का बसलाय. पण कसं आहे तुम्हाला एक सांगा, तुम्ही खुश आहेत ना? तर नाना हो म्हणून मान डोलावतात. तर आई म्हणतात तुम्ही खुश ना मग आम्हीही खुश असं म्हणून. आणि मग थांबा मी तोंड गोड करून येते असं आई सांगतात आणि मग तोंड गोड करायला काहीतरी आणायला जातात. तर बाबा आणि नाना तिथेच बसलेले आहेत. प्रेक्षकांना आता बाबांना खरंच खूप वाईट वाटतंय बरं का, कारण त्यांचा जीवाभावाचा मित्र सुद्धा परदेशी दूर निघून चाललाय त्यांच्यापासून. आणि नानांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या नाही ते सांगितल्या नाहीत, यांनी तरी कुठे जाऊन नानांना सगळ्या गोष्टी सांगितल्यात. असो, बघूया पुढे काय घडतंय ते. तर प्रेक्षकांनो रात्रीची वेळ आहे. स्वीटी इथे आधी बाहेर कोण आलंय काय बघते आणि मग फोन लावते, हॅलो मा असं म्हणून. आणि मग ती आता माशी बोलते, ती विचारते आप कैसी असं म्हणून. तर हा मी ठीक आहे असं म्हणून स्वीटी सांगते. पापा कैसे असं विचारते. तर स्वीटीला तिकडनं जे काही सांगतात, लेकिन तब्येत ठीक आहे ना असं विचारते स्वीटी इकडे. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी जराशी इमोशनल होते कारण तिनं तिच्या माहेरी तिच्या आईला फोन केलाय. तर मैं जानती हूँ असं ती म्हणते, एकदम इमोशनल होऊन बोलते. हा म्हणजे मकरंद ठीक आहे असं म्हणून स्वीटी सांगते, सगळ्यांचं कौतुक करत असते. आणि ह म्हणजे उसे पसंत नाहीये ना, म्हणजे ती म्हणते की म्हणजे लग्नात जे काही झालं तर त्याच्यावरून तो चिडलाय असं म्हणून. आप तो बीच बीच में मुझे ऐसे मेसेज करती रहे, मैं भी आपको पापा की तब्येत पूछने के लिए कॉल करती हूँ असं म्हणते आणि मग फोन ठेवून देते बरं का. कारण तिकडनं तेवढ्यात ना प्रेक्षकांनो सीमा येते, ती हाक मारते कोण आहे तिकडे असं म्हणून. तर स्वीटी एकदम दचकून फोन ठेवते. बघूया आता सीमा पुढे काय करणार ते, कारण तिला कळलंय की स्वीटी कुणाशी तरी फोनवर बोलते आणि ती पण लपून छपून येऊन बोलते ह्या सगळ्या गोष्टी. आणि या गोष्टीचा फायदा तर सीमा घेणारच, बघूया कसा घेते ते. कोण आहे तिकडे असं म्हणत सीमाने एंट्री घेतली. स्वीटी असं म्हणून ती हाक मारते. तर स्वीटी डोळे पुसते आणि तिच्याकडे बघते. स्वीटी तू असं सीमा म्हणते, तू इथे काय करतेस असं विचारते. तर स्वीटी परत तिलाच विचारते, वो असं म्हणते आणि आप यहाँ काय कर रही है भाभी असं विचारते. तर सीमा म्हणते अगं घरातून कोणीतरी चोरासारखं लपून छपून येताना दिसलं म्हणून मी बघायला आले होते, तू का आली होतीस इथे असं विचारते. तर स्वीटी म्हणते की कुछ नाही असं म्हणून वो. तर सीमा म्हणते आलं आलं लक्षात, तू ना कुणाशी तरी चोरून फोनवर बोलत होतीस ना असं विचारते बरं का. आणि म्हणते नाही नाही बोल बोल, मला काय करायचंय. आणि म्हणते एक पण एक गोष्ट लक्षात ठेवा स्वीटी, प्रत्येकाची ना आपली आपली ना डार्क सिक्रेट असतात असं म्हणते, त्यामुळे आपण खूप स्वच्छ आहोत, निर्मळ मनाचे आहोत असं दाखवण्याचा ना अजिबात प्रयत्न करू नकोस बरं का. तुझं सिक्रेट आता माझ्याकडे आहे, त्यामुळे माझं सिक्रेट आता तुझ्याकडे ना सुरक्षित आहे असं म्हणते. आणि जास्त शहाणपणा केलास ना तर डायरेक्ट मकरंदला जाऊन सांगेन आणि मला माहिती आहे की मकरंद तुझ्याशी कसा वागतोय ते, अशा शब्दात तिकडे सीमा बोलते आणि म्हणते की म्हणजे मी सांगू काय, काय करू असं विचारते आणि मग प्रेक्षकांना स्वीटीना तिकडनं तिच्याशी काहीच न बोलता तिकडनं निघून जाते. बघा सीमाने कसं ब्लॅकमेल केलं आणि ती स्वतःशी तिथे हसते आणि स्वतःशी हसून झाल्यानंतर तिच्या डोक्यात काहीतरी चाललंय. ही ही म्हणजे कुणाशी लपून-छपून कुणाला फोन करत असतील बया, कळायला पाहिजे असा विचार तिच्या मने मनामध्ये येतोय. बघूया सीमाला कळतंय का सीमा स्वीटी कुणाशी बोलत होती ते. तर इकडे उद्याच्या भागामध्ये आई आणि बाबा छान बोलतायत. आई म्हण समजावतायत बाबांना की नानांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे काही निर्णय घेतला तो तुम्हाला पटला नाही ते माहिती आहे, पण ते त्यांचं आयुष्य आहे. तर बाबा म्हणतात गाढव आहे तो असं वगैरे, गाढवपणाच्या असं हे आहेत आणि आयुष्यभराची मिळकत त्यांनी मुलाच्या नावावरती करून टाकले वगैरे असं म्हणून. आणि म्हणतात मला म्हणजे आई पुढे म्हणतात विनय आल्यानंतर त्यांचं ठरलं वगैरे असेल, आता प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना विनयकडे बघावं लागणार अशा शब्दात बोलतात. खरं आहे. आणि तोपर्यंत दरवाजा आवाज वाजवायचा आवाज येतो, दरवाजा खोलो मकरंद असं स्वीटी आकड आतनं ओरडते. आई म्हणतात मला वाटतं की स्वीटी आतमध्ये म्हणजे अडकले की काय. बघूया काय होणार पुढे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.